नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात पलताना दिसेल. बकासूरचं मागचं मैदान म्हणजे सव्वीस सप्टेंबरचं जे मैदान झालं, एक दुसरा एक बैल तिथे पैरा होता वजीर, पण गट पास झाल्यानंतर तिथे पाऊस सुरुवात झाली होती पावसाला, त्यामुळे ते मैदान कॅन्सल झालं होतं. सेमीफायनल फायनल झालीच नव्हती. त्यानंतर बकासूर आता कोणत्या मैदानात दिसेल सर्वांना उत्सुकता, कारण की आता महाराष्ट्रभर पाऊस खूप पडतोय, त्यामुळे मैदानाचं काही सांगता येत ना येत नाही अशी परिस्थिती आहे. पण सध्या तरी मी अपडेट घेऊन आलेलो आहे कोणतं मैदान असेल. तर भावांनो, वार मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. मौजे मुक्काम मानेवाडी, कातर खटाव फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय क्रमांक एकाहत्तर, तृतीय एकावन्न, चतुर्थ एकतीस आणि क्वार्टर फायनलला देखील बक्षिसं चांगल्या रूप स्वरूपात आहेत. तर भावांनो, मौजे मानेवाडीला तीस सप्टेंबरला आपला बकासूर पळताना दिसणार आहे. लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होत आहे. आणि अजून एक अपडेट देतोय, एक तारखेचं देखील मौजे झरेचं नियोजन चालू आहे. पायरा देखील मला समजलेला आहे, पण फायनल अजून नियोजन नाही. म्हणजे तीस सप्टेंबरला देखील पलताना दिसेल मानेवाडीला कन्फर्मच, आणि एक ऑक्टोबरला देखील मौजे झरे येथे पलताना दिसण्याची दाट शक्यता आहे. त्याचा जर मला कन्फर्म समजलं एक दोन तासानंतर त्याची मी पायऱ्याची व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. पण सध्या तरी तीस सप्टेंबरला मौजे मानेवाडी मैदानात आपला बकासूर शंभर टक्के दिसेल आणि एक तारखेला देखील दिसू शकतो, म्हणजे लगातार दोन दिवस. तर बेस्ट ऑफ लक मौजे मानेवाडी मैदानासाठी बकासूरला तीस सप्टेंबरसाठी. धन्यवाद भावांनो.